विनाशकारी विकासखोरी थांबवा आणि पश्चिम घाट वाचवा असं म्हणत पुण्यामध्ये जनआंदोलन करण्यात आलं. राष्ट्रीय समन्वय समिती यासाठी एकवटली होती. लवासा आणि हिल स्टेशन धोरणांतर्गत असलेले सर्व प्रकल्प तातडीने थांबवावेत अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. झाडं तोडून करण्यात आलेलं बांधकाम, डोंगरावर झालेलं बांधकाम हे डोंगरांना ठिसूळ बनवत असून माती मोकळी होते आणि परिणामी जास्त पाऊस जर पडला तर डोंगर हा भार सहन करू शकत नाही आणि अशा भागांमध्ये दरडी कोसळतात आणि यामुळे जीवितहानी होते असं यांनी म्हटलंय.
गाडगीळ सरांच्या एकाही तरतुदीला शासनाने कुठल्याही ती तसदीच घेतली नाही त्यांनी पुन्हा लागू करायचं. त्याच्या विरुद्ध कुरघोडी म्हणून त्याच्यात अजून एक तरतूद फार महत्वाची होती आणि आत्ताचा जो विध्वंस आहे हा मायनिंगनी केलेला विध्वंस आहे, हा पर्यटन स्थळांनी केलेला विध्वंस आहे, हा रासायनिक कारखान्यांनी केलेला विध्वंस आहे आणि हा थर्मल पॉवर प्रोजेक्ट जे आपण हिमालयात पाहतो आहोत तिथे थर्मल पॉवर प्रोजेक्ट झाल्यानंतर प्रचंड प्रमाणावर पर्यावरणीय ऱ्हास सुरू झाला. गाडगीळ सरांनी या चार प्रकारचे प्रकल्प हे बंद करावेत, पश्चिम घाटात करू नयेत अशी गाडगीळ सरांची शिफारस होती. याच्यावर लोक म्हणतील की लगेच मग विकास बंद करायचाच नाही, विकास चालू ठेवायचा फक्त.